सुबह सुबह समझ में नहीं आता कि बच्चों के टिफ़िन के लिए क्या बना के दिया जाए, तो आज मैं आप सभी के लिए लेके आई हूँ एक और न्यू रेसिपी, जो कि है आलू भिंडी की रेसिपी। और ये काफ़ी मसालेदार है और काफ़ी टेस्टी है। यकीनन ये बच्चों को बहुत ज़्यादा पसंद आने वाला है। तो बिना किसी देरी के आज का हमारा ये रेसिपी शुरू करते हैं। एंड ट्रस्ट मी गाइस, इसे अगर आप एक बार बच्चों को बनाकर देंगे या टिफ़िन में डालकर, तो बच्चों को ये बहुत पसंद आने वाला है और ये उनका फेवरेट भी होने वाला है। तो बिना किसी देरी के शुरू करते हैं आज का वीडियो। So let's start.
चला आज बनवूया मस्त असं आलू भेंडी. तर त्यासाठी भेंडी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि दोन बटाटो आलू घेतलेले आहेत, बघू शकताय तुम्ही. आता काय करूया, पहिले आपण भेंडीला कापून घेऊया. भेंडी स्वच्छ धुवून सुकवून घेतलेले आहे पुसून. तर असं काढून घ्यायचं. आता दोन करायचं, मध्ये एक चीर पाडायची, अशी अशी एक चीर पाडून साईडला ठेवूया. मोठी भेंडी असली तर त्याच्यात तीन करू शकताय. अशी एक एक चीर पाडून घ्यायची. आता सगळी भेंडी अशीच कापून घेते. तर बटाटे साल बी काढून घेतलेले आहे. आता बटाटो कापून घेऊया आपण. बटाटो आहे ती लांबकुळं कापून घ्यायचं असं. तर बटाटो कापून घेतले ते धुवून घेऊया आता बटाटो स्वच्छ. तर बघू शकताय मस्त अशी भेंडी बी कापून घेतलेली आहे आपण. बटाटो बी कापून घेतलेला आहे, असं लांबकुळं छान स्वच्छ धुवून घेतलेला आहे बटाटो. आता गॅसवर ठेवल्या कढाई, कढाई बी चांगली तापल्या, त्याच्यात ओतूया तेल. पहिला आपण बटाटो भाजून घेऊया. आता तेल आपलं चांगलं गरम झालंय, बटाटो टाकूया तेलात, छान असे भाजून घेऊया बटाटो. हलवत छान असे बटाटो भाजून घ्यायचे. त्याच्यातच टाकायचं थोडंसं मीठ. मीठ टाकल्याने लगेच बटाटा आपले शिज बाह्य होतात, चांगले फ्राय होतात. हलवून घेऊया. आता एक मिनिटभर याला झाकून वाफ देऊया, म्हणजे छान असे बटाटो आपले भाजतील. बटाटो छान असे फ्राय होस तर आपण एक मसाला तयार करून घेऊया. तर इथं घेतले त्या दोन तीन हिरव्या मिरच्या घेतल्या त्या मोडून, अद्रक घेतलंय, लसूण घेतलाय, धनं घेतलंय ते जिरं घेतलंय ते. तर आपण आता अद्रक टाकूया, हिरवी मिरची, लसूण सगळंही वाटून घेऊया.
आता बारीक करून घेऊया ह्याला. कुटून घेतलंय बघा, जास्त बारीक बी कुटायचं नाही, आबडधोबड चालतंय. आता ह्याला साईडला ठेवूया. भेंडी बी आपली चांगली फ्राय झाल्या, बघू शकताय तुम्ही. बटाटो बी चांगलं फ्राय झालेले. आता त्याच्यातच टाकायची भेंडी, असं साईडला करून घेऊया. बटाटूला थोडा उशीर लागतोय, भेंडीला अजिबात उशीर नाही लागत. भेंडी बी चांगली अशी भाजून घेऊया. आता असं छान असं भाजून घ्यायची भेंडी. बघू शकताय तुम्ही, अजिबात चिकट नाही का काय नाही झालेली भेंडी. जरा थोडंसं जास्त तेल वापरलं तर अजिबात चिकट होत नाही भेंडी. आणि आता झाकण अजिबात ठेवायचं नाही, छान भाजूया भेंडी. बघू शकताय तुम्ही किती छान भाजायला लागल्या भेंडी आपली. आपली भेंडी बटाटो छान असं भाजलेलं आहे, काढून घेऊया एका प्लेट आता. तर बघा थोडंसं तेल उरलंय, थोडंसं आणि थोडंसं तेल ओतते. तेल चांगलं गरम झालंय. जो मसाला आता बनवून घेतला होता ते आपण छान असा टाकून भाजून घेऊया. त्याच्यात टाकूया कढीपत्ता, थोडंसं हिंग, छान मिक्स करून मसाल्याला भाजून घेऊया. एकदा पद्धतीनं करून बघा, मस्त लागतात. धनं हे ना दाताखाली एकदम छान लागतं असं. नक्की करून बघा ही रेसिपी. न खाणार बी भेंडी सगळी खाणार. आता मसाला छान भाजायला नाही, त्याच्यात टाकूया अर्धी चमचा हळद, लाल तिखट दोन चमचे, हिरवी मिरची बी घातल्या, तुमच्या अंदाजावर टाका. धना पावडर अर्धा चमचा, मीठ चवीप्रमाणे मीठ. पहिलं बी मीठ टाकून आपण बटाटो फ्राय केले ते. असा मसाला भाजूया. मसाला छान भाजायला लागलाय, एका साईडला करायचा असा. आता ब बेसन घ्यायचं आहे बघा, दीड चमच बेसन घेतले, छान असं भाजूया. तर बरोबर मसाल्याबरोबर सगळं मिक्स करून भाजून घेऊया छान. असा छान मसाला भाजायला आलाय, खूप छान असं खुशबू बी येते ह्याचे. बघा मस्त असं मसाला भाजल्या गेलेला आहे आपला, किती छान भाजलाय बघा. आता ह्याच्यातच टाकूया भेंडी, भेंडी आणि बटाटो टाकूया ह्याच्यात.
छान मिक्स करूया. छान असे मिक्स करून घ्यायला लागल्या. किती छान दिसायला लागल्या ना, मस्त. एक मिनिटभर असंच प-, हे करून घेऊया हलवून. मस्त झालेलं आहे बघा, छान असे मिक्स बी केलेले आहे भाजीला. आता वर टाकूया कोथिंबीर आणि भाजी एकदम खाण्यासाठी रेडी आहे. मस्त अशी बक्कळ कोथिंबीर टाकायची आणि एकदम मिक्स करून घेऊया. बघू शकताय काय मस्त झालेली आहे भाजी. बघताच तोंडाला पाणी सुटणार भाजी आहे. नक्की करून बघा आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.